नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Islampur विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या वाळवा व मिरज तालुका हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर 18 पगड समाजातील मावळे लढले. वेळ प्रसंगी स्वराज्यासाठी व आपल्या राजासाठी त्यांनी जीवही गमावला. मात्र स्वातंत्र्यानंतर ही विविध समाजातील घटक विकासापासून दूर राहिले आहेत. काही समाजापर्यंत मूलभूत गरजाही पोहोचू शकलेल्या नाहीत. हे मोठे दुर्दैव आहे. येणाऱ्या काळात भाजपा पक्षाच्या व महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक समाजाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यात येईल, असा विश्वास इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख व भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी व्यक्त केला. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख व भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी गेल्या 8 दिवसात इस्लामपूर शहरातील 15हून अधिक समाजाच्या आयोजित केलेल्या बैठकांमध्ये घटकांशी थेट संवाद साधला. या बैठकींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, स्वातंत्र्य काळापूर्वी व स्वातंत्र्यानंतर ही देशाच्या विकासात प्रत्येक समाजाचे मोठे योगदान आहे. काही पक्षाचे नेते मंडळी समाजामध्ये अविचार पेरून दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. समाजासाठी काय विकास केला यावर कोणी बोलत नाही. 35 वर्षे एका लोकप्रतिनिधीला सत्ता देऊनही प्रत्येक समाजाची समाज मंदिरं, स्मशानभूमी, दिवाबत्ती, रस्ते, गटर या सुविधा देण्यास लोकप्रतिनिधी अपयशी ठरले आहेत. तर विविध समाजात कामे झाली ती निकृष्ट दर्जाची झाली. यामुळे अनेक गैरसोयींना आजही समाज बांधवांना सामोरे जावे लागत आहे. यापुढे प्रत्येक समाज विकास प्रवाहात येण्यासाठी चांगल्या सोयी सुविधा पुरवल्या जातील. समाज मंदिर, स्मशानभूमी यासह प्रलंबित प्रश्नाचा निपटारा केला जाईल. शहरात सर्व समाजातील घटक गुणी गोविंदाने व एकोप्याने राहत आहेत. हे नाते असेच घट्ट कायम ठेवायचे आहे. आपण अविचाराला थारा न देता एकमेकांच्या सुखदुःखात सदैव बरोबर राहू. प्रत्येक समाजातील युवक युवती शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे. भविष्यात समाजाच्या समाज मंदिरात स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्याचा माझा आग्रह असेल. यासाठी सर्व ती मदत करणार असल्याचे निशिकांत भोसले पाटील दादा यांनी विविध समाजाच्या बैठकीमध्ये सांगितले. पहिल्या टप्प्यात शहरातील परीट समाज, गवळी समाज, जंगम समाज, चर्मकार समाज, लोणारी समाज, गुरव समाज, मातंग समाज, कुंभार समाज, वडार समाज, धनगर समाज, तेली समाजातील सर्व घटकांसमवेत बैठका पार पडल्या. यावेळी प्रत्येक समाजातील प्रशासन स्तरावरील प्रश्न जाणून त्याचा निपटारा करण्याबाबत संबंधित अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. तर जिल्हा प्रशासन व राज्य प्रशासनाच्या स्तरावरील प्रश्न लवकरच सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येणार आहेत. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष अशोकराव खोत, उपाध्यक्ष भास्कर मोरे, सयाजीराव जाधव, माजी नगरसेवक भास्कर कदम, सरचिटणीस प्रवीण परीट, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे संस्थापक अक्षय पाटील, विकास परीट आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.